नमस्कार, माझे नाव कल्याणी बाबासाहेब यादव, इयत्ता पाचवी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील वंदनीय आणि माझ्यासमोर बसलेला बालमित्र मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे आणि ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. <clears throat> तुमचे मानावे किती उपकार, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. मित्रांनो, भारताच्या पावनभूमीवर अनेक महापुरुषांनी जन्म घेऊन समाजात देशासाठी अहोरात्र कष्ट करून सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासली. त्यांच्या सेवेचा वारसा आजही देशवासियांसाठी आदर्शक, मार्गदर्शक आणि दिशादर्शक ठरलेला आहे. अशा या थोर महापुरुषात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव सर्वात वर आहे. दलितांची तुम्ही तलवार होऊन गेलात, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेलात. दलितांची तुम्ही तलवार होऊन गेलात, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेलात. होतात तुम्ही गरीबच मात्र या जगाचा कोहिनूर होऊन गेलात, या जगाचा कोहिनूर होऊन गेलात. मित्रांनो, पुजारी कोणाच्या हाताखाली आहे? पुजारी संसदाच्या हाताखाली आहे. मित्रांनो, पुजारी कोणाच्या हाताखाली आहे? पुजारी ट्रस्टीच्या हाताखाली आहे. ट्रस्टी कोणाच्या हाताखाली आहे? ट्रस्टी राज्य सरकारच्या हाताखाली आहे. राज्य सरकार कोणाच्या हाताखाली आहे? राज्य सरकार केंद्र सरकारच्या हाताखाली आहे. केंद्र सरकार कोणाच्या हाताखाली आहे? केंद्र सरकार संसदेच्या हाताखाली आहे. संसदा कोणाच्या हाताखाली आहे? संसदा राष्ट्रपतीच्या हाताखाली आहे. राष्ट्रपती कोणाच्या हाताखाली आहे? राष्ट्रपती संविधानाच्या हाताखाली आहे. आणि मलाच नाही, अख्ख्या अरण्य जगाला दिसतंय संविधान कोणाच्या हातात आहे. संविधान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हातात आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र त्यांनी दिला. स्त्री हक्कासाठी ते लढले. त्या काळी समाजात जातीभेद, अस्पृश्यता खूप मोठ्या प्रमाणात होता. त्यासाठी त्यांनी चळवळ उभी केली. दलित लोकांनाही समान वागणूक मिळण्यासाठी त्यांनी लढा दिला. भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. अशा या महान व्यक्तीचा महापरिनिर्वाण दिनांक 6 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. मित्रांनो, मी एक खरी घटना सांगते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना चहाची आवड होती. ते रात्रभर वाचन आणि लिखाण करीत असत. असेच एका रात्री ते वाचन करीत असताना बाबासाहेबांच्या नोकरांनी त्यांना चहा दिला व तो तेथून निघून गेला. तो सकाळी घरी आला, पाहतो तर काय, चहाचा कप तसाच व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अजून अभ्यासातच मग्न होते. त्यावेळेस त्या नोकराने त्यांना विचारले, तुम्ही अभ्यास करता, रात्रभर अभ्यास करता, थोडा चहा देखील घेतला नाही, रात्र पूर्ण जागून काढली, एवढे कशासाठी आणि कोणासाठी करता? त्यावेळेस बाबासाहेब म्हटले, मी रात्रभर जागा असतो कारण माझा समाज झोपलेला असतो, त्यांना जागविण्यासाठी व शिक्षित करण्यासाठी मी अहोरात्र जागा असतो. यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची समाजप्रती तळमळ दिसून येते.
जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे. बाबासाहेबांच्या संविधानात समानतेचा नियम आहे, समानतेचा नियम आहे. जाता जाता एवढेच म्हणन की मोजावी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजावी उंची तुमच्या कर्तृत्वाची. तुम्हीच शिकवली व्याख्या जगाला माणसातल्या माणुसकीची. तुम्हीच शिकवली व्याख्या जगाला माणसातल्या माणुसकीची, माणसातल्या माणुसकीची. एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भीम.